जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे जेवढेही लाभार्थी आहेत, अशा सर्वच लाभार्थी महिलांना आता Re-KYC करणे कंपल्सरी आहे. मित्रांनो, जवळपास 2 ते 3 महिन्याच्या अगोदरच अशी अफवा चाललेली होती की प्रत्येक लाभार्थ्याला Re-KYC केल्याशिवाय पैसे मिळणार नाही. पण ते योजना चालू करण्यात आलेली होती, तो जे काही ऑप्शन आहे तो ऑप्शन आतापर्यंत आलेला नव्हता. पण आता या सप्टेंबर महिन्यापासून सर्वच लाभार्थ्यांना Re-KYC करणे कंपल्सरी करण्यात आलेले आहे आणि हा ऑप्शन आता ऑनलाईन आलेला सुद्धा आहे. मित्रांनो, आता ही Re-KYC कशी करायची आणि कुणाकुणाला करता येणार या सर्वबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मिळवणार आहोत. मित्रांनो, त्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचे आहे आणि या ऑफिशियल वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही डायरेक्टली वेबसाईटवर येऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं जे काही होमपेज आहे ते होमपेज तुम्हाला दिसून पडेल. इथं बघा, एक ऑप्शन नवीन ॲड झालेलं आहे. इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी Re-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. मित्रांनो, हा ऑप्शन जो आहे हा ऑप्शन अगोदर इथं नव्हता, पण आता नव्यानं हा ऑप्शन ॲड करण्यात आलेला आहे आणि इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर जे लाभार्थी आहेत, जे लाभार्थी महिला आहेत, त्या महिलेचे आधार नंबर इथं तुम्हाला एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला कॅप्चा आहे तसं एंटर करायचा आहे. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर इथं बघा एक ऑप्शन आहे आधार प्रमाणीकरणासाठी संमती. मित्रांनो, इथं दोन ऑप्शन आहेत, मी सहमत आहे आणि मी सहमत नाही असे दोन ऑप्शन आहेत. तर यावर तुम्हाला मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे. याच्यासाठी असा की म्हणजे ती आधार कार्डमध्ये डिटेल आहे, म्हणजे ॲड्रेस आहे, नाव आहे, ते सर्व काही माहिती तुम्ही या योजनेकरिता प्रोव्हाइड करण्यास तुमची जी काही संमती आहे ती संमती तुम्ही देत आहात. तर ठीक आहे, त्याकरिता इथं येसवर क्लिक करा, म्हणजे मी सहमत आहे यावर क्लिक करा. त्यानंतर OTP पाठवा या ऑप्शनवर क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर साईट जर चांगली चालत असेल तर तुमची लगेच OTP send होईल आणि साईट अगर लोडिंगवर असेल तर इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथं OTP send करण्याकरिता थोडीफार लोडिंग येईल. लोडिंग घेतल्यानंतर तुमच्यासमोर मग OTP enter करण्याचा एक बॉक्स राहील, तिथं तुम्हाला OTP enter करायचा आहे. त्यानंतर मग तुमच्या वडिलांचा किंवा तुमच्या पतीचा तिथं आधार नंबर एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर तिच्यात सुद्धा OTP send होईल आणि OTP verify झाल्यानंतर तुमची जे काही KYC आहे ते KYC complete होईल. पण मित्रांनो, आता सध्या तरी साईट बरोबर चालत नाही, त्यामुळे सध्या KYC जी काही समोरची प्रोसेस आहे ते प्रोसेस आता समजू शकणार नाही. पण मित्रांनो, इथं ज्यांचे पती आहेत किंवा जे अविवाहित महिला आहेत अशांनाच इथं Re-KYC करता येणार आहे. ज्यांचे पती मरण पावले आणि त्यांना KYC करायचे आहे तर अशांची सध्या KYC होणार नाही, कारण याबद्दलची सध्या कोणत्याही प्रकारची त्यांनी नोटिफिकेशन दिलेलं नाही आहे आणि क्लिअर केलेले नाही आहे. तर मित्रांनो, ज्यांचे पती नाही आहेत किंवा जे अनाथ आहे अशांनी सध्या वाट पहा. याच्या काही दिवसानंतर तुमच्या जे काही नवीन ऑप्शन आहे ते ऑप्शन ॲड करण्यात येईल आणि तुमची जी काही KYC आहे ती KYC होऊन जाईल. तर मित्रांनो, आजची ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.